हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी झटपट असा अंडा तवा मसाला बनवणार आहे. अगदी झटपट होतो आणि खायला खूप छान लागतो आपला अंडा तवा मसाला. तर इथे मी बारीक चिरून घेतलेला कांदा आहे, कांदा टाकते. चपातीचाच तवा आहे त्याच्यामध्येच बनवणार आहे. भरपूर असा कांदा घेतला आहे बारीक चिरून. कांदा टाकायचा, तेल टाकायचं आणि छान असा आपण कांदा भाजून घेऊयात. कांदा थोडासा भाजत आला की त्याच्यामध्ये 1 चमच आलं लसूण पेस्ट टाकायची. छान असं भाजून घेऊयात. कांदा छान असा आपला भाजत आलेला आहे. त्याच्यामध्ये ना बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकायचा आणि टोमॅटोही छान असा ना भाजून घ्यायचा. टोमॅटोमध्ये ना मीठ टाकायचं म्हणजे टोमॅटो पटकन आपला मऊ होतो, चांगला भाजला जातो. व्यवस्थित असं परतून घेऊयात. छान असं परतून घ्यायचा. बघू शकता अगदी तेल सुटेपर्यंत आहे ना कांदा टोमॅटो आपला छान असा भाजून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये मी मसाले टाकणार आहे. हळद टाकते, गरम मसाला, जिरा पावडर, धना पावडर, मिरची पावडर, घरी बनवलेली चटणी आणि छान असं हे आपण मिक्स करून घेऊयात. छान असं परतून घेऊयात. ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास आहे ना पाणी टाकूयात आणि छान असा आपला कांदा टोमॅटो भाजलेला तर आहेच छान, मसाले टाकलेत ना त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं आणि शिजवून घ्यायचं आणि पाणी पूर्ण आटू द्यायचं. छान असं तेल सुटेपर्यंत हे आपण भाजून घ्यायचं. पाहू शकता छान असं तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेतलंय. इथे मी अंडी घेतलेली आहेत उकडून, छान अशी सोलून त्याचे 2 भाग करून घेतलेत. आता आपण अंडी ह्या पद्धतीने अशी ठेवून देऊयात. बघू शकता किती सुंदर असं दिसतंय, अगदी झणझणीत आणि झटपट असं होतं. आणि हलक्या हाताने ना हे आपण परतून घ्यायचं. हळूहळू फक्त आपण हे पलटी उलटी करायचं.
बघू शकता तुम्ही. छान असं परतून घ्यायचं. झाकण ठेवूयात. अगदी 2 ते 3 मिनटाची एक वाफ काढून घेऊयात. बघू शकता, खूप सुंदर असा आपला अंडा तवा मसाला तयार झाला आहे. छान असं पुन्हा आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आणि याच्यावरती ना बारीक चिरून अशी कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा मिक्स करायचं आणि एक वाफ काढून घ्यायची. तर तयार आहे आपला झटपट असा अंडा तवा मसाला. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.